नमस्कार नितीन शेलार सर, सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मनपूर्वक धन्यवाद.
सर, आपल्या तुम्ही एक शेतकरी आहात, समाजसेवक देखील आहात, हे प्रशासनाची पूर्ण माहिती तुम्हाला आहे. आता नुकताच एक विषय असा झालाय का बाजार समितीने अठ्ठावीस कोटीला फक्त दहा एकर जागा खरेदी केलेली आहे आणि हे शेतकऱ्यांचे पैसे होते. तुम्ही कसं पाहता याकडे?
नाही, मुळात आहे ना, मी एक शेतकरी म्हणून जर विचार केला तर हा सर्व पैसा हा शेतकऱ्यांचा पैसा आहे, बरोबर. आता स- संजयजी काळे हे आदरणीय संजयजी काळे हे सभापती आहेत, परंतु सभापती जरी असले तरी सर्व शेतकऱ्यांच्या भावनांचा विचार त्यांनी करायला हवा. आता आठ अठ्ठावीस कोटी आणि चव्वेचाळीस लाख रुपये किंमत आहे त्या जमिनीची, दहा एकर. याच क- पैशामध्ये अनेक कामं झाली असते. आता दहा एकर जमीन आपण दुसरीकडे घेत आले असते, तिथे कदाचित त्या जमिनीचा भावसुद्धा कमी पडला असता. परंतु मला एक कळत नाही का तो अट्टहास कशासाठी करायचा, का तेच जमीन का खरेदी करायची? ठीक आहे, यामध्ये काही असेल काळ्या बेरत त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही, परंतु एक शेतकरी म्हणून या गोष्टीला माझा विरोध आहे.
ती जी जमीन आहे ती मोक्याच्या ठिकाणी आहे आणि अशा जमिनी वारंवार मिळणार नाही. दहा एकर टेबल लँड असलेला हा जमीन भेटणार नाही असं काळे सांगतायत.
हम्म. नाही, त्यांचं जर त्यामधला अभ्यास जास्त असेल कदाचित, शेतकरी म्हणून कदाचित आमचा अभ्यास अपूर्ण असेल किंवा कमी असेल, परंतु मला काय वाटतं,
तुम्ही आता समाजामध्ये फिरता, चर्चा करता, काय जनतेमध्ये याबाबत काय चर्चा आहे?
जनतेमध्ये प्रचंड असंतोष आहे. अनेकांचे याबद्दल मनामध्ये द्वेष निर्माण झालेला आहे. कारण कमी किमतीची जागा जरी घेतली असते तरी चाललं असतं, परंतु ही एवढ्या महागाची जमीन घेऊन आहे ना, काळ्यांनी सर्व शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसलेले आहेत असं अनेकांची चर्चा आहे. सॉरी, आदरणीय संजयजी काळे यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेले असं अनेकांमध्ये चर्चा आहे.
एवढी चर्चा तरी तुम्ही आदरणीय म्हणतायत.
आता कसं आहे, ते एका पदावरती आहेत, तालुक्यातले ज्येष्ठ आहेत म्हणून त्यांना आदरणीय म्हणतो आपण.
पण खरंच त्यांनी पदाची काळजी गरिमाची सांभाळली का, काय वाटतं?
अं, त्यांनी त्यांच्या पदाची गरिमा सांभाळणे गरजेचं आहे. आता काय होतं, एक शेतकरी म्हणून आमची बोलण्याची जी पद्धत आहे, आपण पुढचा माणूस चुकला म्हणून आपण नाही चुकू शकत. ठीक आहे, त्यांना जे योग्य वाटतं त्यांनी ते केलं, परंतु शेतकरी म्हणून अनेकांचा त्याला विरोध आहे आणि हा विरोध कायम राहणार आहे.